नमस्कार, Lokmatमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच आपण जर पाहिलं, काही वेळापूर्वीच महायुतीचा जाहीरनामा, वचननामा जो आहे तो प्रकाशित करण्यात आला. एकंदरीत मुंबईकरांना त्यामधून काय मिळालं या संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे नेते Rahul Shewale आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. एकंदरीत मुंबईकर महायुतीच्या जाहीरनाम्याला पाहून काय म्हणेल, तुम्हाला काय वाटतं?
मुंबईकरांच्या अपेक्षापूर्तीचा हा वचननामा आहे आणि मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि हाऊसिंगचा जो प्रश्न आहे तो कसा सोडवला जाईल हाच पूर्ण वचननाम्यात जी वचनं दिलेली आहेत ती मुंबईकरांसाठी आणि मुंबईचं स्वप्नपूर्तीचा हा वचननामा आहे. जे रखडलेले प्रकल्प जे राज्य सरकारच्या मदतीने कसे मार्गी लागतील त्याचे जे धोरणात्मक निर्णय हे त्यात घेण्यात आले आणि ते कसे पूर्ण करण्यात येईल येणाऱ्या 4-5 वर्षात. आणि विशेष करता मराठी माणसाकरता हा वचननामा हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दी वर्ष, नवीन गृहनिर्माण धोरण, उद्योग धोरण, युवकांकरता मुंबई फेलोशिप असेल आणि इतर गोष्टी त्यात मराठी भाषेला समृद्ध करण्याकरता या सर्व गोष्टींचा अंतर्भूत असलेला हा वचननामा, महिलांकरता बेस्टमध्ये 50% सवलत देणारा, महिलांना आर्थिक सक्षम करण्याकरता ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना 5 लाखापर्यंत आर्थिक सहाय्य करण्याकरता ची योजना असेल, तर अशा कित्येक ज्या योजना आहेत ती मुंबईकरांच्या आणि विशेष करून मराठी माणसाच्या उज्ज्वल भवितव्याकरता हा वचननामा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मुंबईकरांचा अपेक्षापूर्तीचा वचननामा आहे.
जेव्हा लाडक्या बहिणीची योजना लागू करण्यात आली, 1,500 रुपये प्रत्येकी म्हणजे लाडक्या बहिणीला द्यावे असं एकंदरीत संपूर्णतः निर्णय झाला. त्यानंतर विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी करण्यात आली. परंतु आज आपण जर पाहिलं, अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की ठाकरेंच्या शिवसेनेचा जाहीरनामा जेव्हा येतो त्या जाहीरनाम्यामध्ये 1,500 रुपये कष्टकरी महिलांसाठी योजना जी आहे ती करण्यात आलेली आहे. एकंदरीत त्या संदर्भात काय म्हणाल?
नाही, ती योजना केवळ दरवेळी त्यांनी त्याचा विरोध केला, लाडक्या बहिणींच्या योजनेला कोर्टात पण गेले आणि आज सेम तीच योजना त्यांच्या वचननाम्यात जाहीर करतात. त्यांना तो अधिकारच नाही, हा राज्य सरकारचा अधिकार आहे, राज्य सरकारच्या माध्यमात ते होऊ शकतं, कारण मुंबई महानगरपालिकेला राज्य सरकारची परवानगी घ्यावी लागेल आणि राज्य सरकारमध्ये बहुमत हे महायुतीचं आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी महायुतीच करू शकते. आता लोकांना कळून चुकलंय, लोकांना माहिती आहे त्यांची सगळी फसवी आश्वासनं आहेत, फसवी वचनं आहेत, जे त्यांचे अधिकार नाहीत ते त्यांनी वचन म्हणून दिलेलं आहे. त्यामुळे लोक त्यांच्या या भूलथापांना बळी ठरणार नाही. लोक महायुतीच्या पाठीशी उभे राहतील. लोकांना माहिती आहे केंद्रात राज्यात ज्याची सत्ता आहे त्याच्याच पाठीशी उभं राहायला पाहिजे, तरच आपलं कामं होतील, म्हणून लोक महायुतीच्या पाठीशी उभे राहतील.
यामधून पण जर पाहिलं तर ठाकरेंच्या माध्यमातून म्हणजे Uddhav Thackeray असतील, Raj Thackeray असतील, त्यांच्या माध्यमातून वारंवार मराठी माणसाचा किंवा मराठीसाठी लढ्याचा प्रश्न उद्भवला म्हणजे उचलला जातो, अनेकदा उपस्थित केला जातो. परंतु ह्या जाहीरनाम्या म्हणजे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मराठी माणसासाठी पर्टिक्युलरली असं काही वेगळं दिसून आलेलं नाहीये.
नाही, मराठी माणसाचा मराठी शब्दच त्यांनी टाकला नाही निवडणूक आयोगाचं कारण सांगून.
परंतु
पण आम्ही आज पूर्ण मराठी भाषा, Marathi Manoos, मराठीचं परिवार संपूर्ण अभिमानाने त्यात शब्द टाकलेला आहे, कारण शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांची शिवसेनेची सुरुवातच भूमिपुत्रांकरता आणि मराठी माणसाकरता केली, तर मराठी माणसाचा आत्मा असलेला हा वचननामा आहे.
नाही, पण जे जे कारण देण्यात आलं होतं म्हणजे निवडणूक आयोगाचं, ते खरं आहे का?
आणि नाही, खोटं आहे. निवडणूक आयोगाचा काय ह्याला विषय नाही. वचननामा हा प्रत्येक राजकीय पार्टीचा स्वतंत्र वचननामा असतो आणि त्या राजकीय पार्टीचा त्यांच्याकडे कुठला ऍक्शन प्लॅन नाही आणि त्यांच्या कुठलं विजन नाहीये. त्यामुळे टोमणे, शिव्या देणे, दुसऱ्याला कमी लेखणं हेच त्यांच्या भाषणातून अपेक्षित आहे आणि लोक आता त्याला कंटाळलेले आहेत.
धन्यवाद सर आमची संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत Rahul Shewale होते. एकंदरीत आपण जर पाहिलं तर महायुतीचा जाहीरनामा जो येतो संपूर्णतः आज प्रकाशित करण्यात आलाय. जाहीरनाम्यामध्ये अनेक मुद्दे आहेत. मुख्यतः जर पाहायला गेलं तर मराठी माणसावरून मोठ्या प्रमाणामध्ये जो काही राजकारणामध्ये इम्पॅक्ट पडतोय, त्याच संदर्भात मराठी माणसाला मुंबईमध्ये पुन्हा आम्ही कसं आणू, जो Marathi Manoos मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय त्याला आम्ही पुन्हा कसं परत आणू, या संदर्भात अनेक निर्णय किंवा अनेक जे ते वचन या वचननाम्यामध्ये देण्यात आले. एकंदरीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की हा वचननामा नाही तर आमचा विकासनामा आहे. त्याचमुळे येणाऱ्या काळामध्ये हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. 16 तारखेला नेमकं मतदार राजा कोणाला जिंकून आणतोय, कोणाला निवडून आणतोय, मुंबई महापालिकेमध्ये नेमकी कोणाची सत्ता बसते आणि जर उद्या सत्ता बसली, ज्याची त्याची बसेल, तर नेमकं काय विकास कामं या वचननाम्यामधली करण्यात येणार हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.